मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तुम्हीही करत असाल तर प्रत्येक पूजेला आपण कलश मांडत असतो आणि तुम्हीही मांडत असाल. फुलांचे हार तर आपण प्रत्येक देवाला, प्रत्येक फोटोला बनवत असतो, पण कलशाला कधीही बनवलं नसेल. आज आपण मेनली कलशासाठी हार किंवा फुलांचा हार कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही देवासाठीचे हार भरपूर पाहिले असतील, पण कलशाला कधीही पाहिला नसेल, तर आज आपण तेच ट्राय करणार आहोत आणि एकदम सुंदर असा हार तयार करणार आहोत. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब पण नक्की करा. तर तुमच्याकडे जो धागा दोरा आहे कोणता पण घ्यायचा. त्यानंतर शक्यतोवर जेवढी छोटी फुलं असतील तेवढी घ्यायची, कारण आपल्याला त्यामधून कलश पण दिसला पाहिजे. म्हणून मोगऱ्याची फुलं किंवा अशी व्हाईट फुलं जी भरपूर फुलं असतात छोटी छोटी, ती फुलं घ्यायची आणि अशा प्रकारे एक पूर्ण व्हाईट किंवा मग मध्ये मध्ये अशा प्रकारे मी गुलाबाची पाकळ्या घातल्यात एक एक दोन दोन, तर तशाही पाकळ्या तुम्ही घालू शकता किंवा मग निव्वळ पाकळ्यांचाही तुम्ही हार बनवू शकता छोट्या छोट्या पाकळ्यांचा. जर व्हाईट फुलं नसतील तर फक्त गुलाबाची फुलं आणायची, त्याच्या पाकळ्या करायच्या आणि अशा प्रकारे ओवून घ्यायची. पण मी ते थोडंसं दोन गुलाबाच्या पाकळ्या टाकून मध्ये व्हाईट फुलं असं करून अशा मी माळी ओवून घेणार आहे. तर एक माळ तुम्हाला ओवून दाखवते आणि बाकीच्या सगळ्या मी परत ओवून घेते. तर अशा प्रकारे एक ओवून घेतले. आता अशाच मला अजून 5 माळी ओवून घ्यायच्यात याच आकाराच्या. या माळीला धरून मी सगळ्या मिळून 6 माळी तयार करून घेतल्यात अशा प्रकारे. त्याचबरोबर आता आपल्याला एक फक्त एक वरच्या साईडला फक्त अशी गुलाबाच्या पाकळ्यांचीच एक माळ तयार करून घ्यायची. वरच्या साईडला आपल्याला ही लागणार आहे, म्हणजे सगळ्या मिळून आपल्याला कलशासाठी 7 माळी आपण लावणार आहोत. अशा प्रकारे माळी तयार करून झालेल्या आहेत आणि पूजेची पण मी तयारी करून घेतली. आता तुम्हाला दाखवते की कलशाला ते आपण जे हार बनवले आहेत ते कसे घालायचे. आणि तर मी हे सगळ्यात शेवटी बांधून घेते, कारण नंतर याचा गुंता होईल म्हणून मी जेव्हा घालायचे त्याच वेळेस ह्याला बांधून घेते. एक जी माळ आहे ती सरळ ठेवली आणि त्यानंतरच्या बाकीच्या 5 माळी होत्या त्या एकाच माळीला एका बरोबर अंतरावर अशा बांधून घेतल्यात.
ज्या माळी आपण बांधून घेतल्यात त्या ज्या माळीला आपण 5 माळी बांधल्या होत्या त्या माळीची आपण गाठ बांधून एक अशा प्रकारे गोल करून ठेवायचे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण कलश जो आहे तो ठेवणार आहोत. एकदम घट्ट अशी गाठ बांधायची, म्हणजे कलशाच्या बरोबर मापाची ती गाठ असेल. त्यानंतर जे 5 आपण माळी ठेवलेले आहेत त्या अशा प्रकारे वरच्या साईडला ओढून घ्यायच्यात आणि फुलं बरोबर खाली कलशापर्यंत ठेवायची. अशा प्रकारे सगळे ज्या माळी आहेत ते वरती घेऊन त्याच्या मधोमध अशी घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे माळी ज्या आहेत त्या खाली सरकणार नाहीत किंवा इकडे तिकडे जाणार नाहीत. बरोबर पाची धागे धरून व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर नारळ जो आहे तो असा मध्यभागी ठेवून द्यायचा आहे आणि आपली जी कलश आहे तो रेडी आहे. आणि तुम्ही जर आंब्याची पानं लावत असाल तर आत्ताच लावून घ्यायची आहेत आणि एक माळ अजून आपली बाकी आहे लावायची, तर जी आपण गुलाबाच्या पाकळ्यांची माळ बनवली होती ती आता आपल्याला इथे वरच्या साईडला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. तर एकदम सुंदर असा आपला कलश तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा पुढच्या गुरुवारी आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला आहे हार.